फरसण.
आपण फरसाण टाकायचं, फरसाणाला जास्त मासे येतात.
फरसान तेळाला.
भाता बाजूला आहे मंदिराचा.
आपली शिकार आपली शिकार भेटलेली आहे अशा प्रकारे.
बांगडा बघा तिचा. चावती चावती.
नमस्कार मंडळी, मी प्रणय निवाते स्वागत करतो तुमचं कोकणातून एका नवीन कोऱ्या व्लॉगमध्ये. आणि माझ्या हातात तुम्ही एक बॉटल बघू शकता आणि थोडा फरसाण बघू शकता. तुम्ही थोडे कन्फ्यूज व्हाल की हे कशासाठी, तर मी तुम्हाला सांगणार आहे की ही एक बॉटल आणि या फरसाणच्या माध्यमातून कोकणातील माणसं कशा प्रकारे मासे पकडतात. खूप जणांना माहिती आहे, पण ज्या लोकांना माहिती नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि बघूया आपण की ह्याच्याने कसं आता आपण मासे पकडणार आणि किती मासे आपल्याला भेटणार आहेत. आणि आता पावसाळा होऊन गेलाय आणि नदीला पाणी एवढं नाही आहे, तरी पण आपण मासे किती भेटतात ते बघणार आहोत आपण. तर चला
बाटल आहे, आता आपण ही कापायची. ही अशी कापत नाही सीधी, ते आपण अशी पोक काढायचं तिला एका साईडून आणि अशी हळूहळू बरोबर मापात कापायची, अशी करून कापायची. हे आपण अशी कापली. हे आता हे असं वाकडं आहे ते अशी सिद्ध करायचं हात टाकून. नंतर ह्याला पण सिद्ध करायचं, असं पोक आलेच तशी काढायची. नंतर हे असं आहे, असं ते आपण हे असं टाकायचं ह्याच्यात उलटं करून, म्हणजे मासे आतमध्ये गेले की परत बाहेर पडायला चान्स भेटत नाही त्यांना. नंतर हे असे नीट बसवायचं, कारण का हे वाकडं पण बसतं. नंतर हे असं झालं की मग हे असं झालं की असं पाण्यात टाकायचं, फार आतमध्ये काय खाणं बिणं टाकून, मग ह्याच्यातून मासे आत गेले की बाहेर पडायला त्यांना चान्स भेटत नाही, मग ते बरोबर आतमध्ये अडकून राहतात. काय काय मासे मारतात आतमध्ये फिरायला नाही भेटलं की, मग ते आपण असं लावायचं. आता आपण लावायला जाऊया.
खाणं टाकूया पहिलं.
खाना खाना आहे, आपण
फरसण
फरसान
फरसाण टाकायचं, फरसाणाला जास्त मासे येतात.
भाताला पण येतात भाताला.
तेळाला फरसान.
फ-, फरसाणाच्या तेलाला भात आपण काय टाकायचं तसं टाकायचं. तर मग आता आपण बाटल लावायला जाऊया. चालते. पाण्यात असं बघायचं, स्वच्छ पाणी बघायचं कसं आहे. म्हणजे बाटल हळूहळू अशी आतमध्ये टाकायची. मग अशी बाटल भरायला लावली की अशी बोंगरे येतात. मग बाटल अशी हलवून नीट सोडायची, आपल्याला पाहिजे तशी फिरवून ठेवायची. आता बाटल झालेली आहे, थोड्या वेळानं आपण मासे बघायला येऊ. आता दुसरीकडे जाऊया आपण बाटल लावायला, तोपर्यंत इथे मासे येतील. नंतर परत यायचं इथे बघायला मासे गावते की काय ते.
बॉटली बॉटली.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिथे जिथे आपण बॉटल लावतोय ती जागा लक्षात ठेवायची, कारण की जेव्हा आपण परत बघायला जाऊ तेव्हा ती जागा लक्षात राहिली पाहिजे. तर आता अजून थोडे आपण लावूया बॉटल्या. आपण खूप बॉटल्या आणल्यात, तर पाच सहा बॉटल्या आपण लावूया आणि नंतर त्याचा रिझल्ट काय तो ते पण बघूया. तर चला, कुठे लावतोय?
तिथं लाव.
नाही बरोबर आहे, इथे मासे येतात ना.
नीट ठेव खाली, हवल वाटेल पाणी आहे.
हो पाहिजे लागलं
ठेव खाली.
बाबा मला
उलटी फिरली, उलटी फिरली.
ही बघा
हा हा
ही बॉटल.
झाली.
आता बघूया आपण नंतर ह्याच्यात किती मासे सापडतात. आता अजून बॉटल लावूया, चला.
हे बघा फिरायला लागले बघ. चलो चले कमी यार. इथे एक अजून लावा पाहिजे तिथे.
बघा.
पंधरा मिनिटांनी येऊ आपण, पंधरा मिनिटांनी.
आणि दुसरी Location इथे दुसरं बॉटल आपण लावतोय. बघा
पाण्यात घेणार नाही का नाही? त्याला सांग उड्या मारून आधी. आता तुम्हाला आणणार नाही, पोहोचतच नाही. ही वेगळी गोष्ट आहे.
स्वप्नील असं पाण्यात झोपून आलवा.
असं वाटतं मला, कारण मारलं नाही पाहिजे. दगड्या बिगड्या काढून गेलो का? हे आले वाटतं. आले लय पडले वाटतं ते. काय गाणं
ती बघा आपली शेवटची बॉटल लागते तिकडे, ती लांब
बबल्या चप्पल ठेवून वरती माझ्या.
तेपर्यंत पोरं इथे आंघोळ करतायत. आपण आता पंधरा मिनिटं रेस्ट घेऊया आणि पंधरा वीस मिनिटानंतर जाऊन एक एक बॉटल चेक करूया.
A few moments later.
ही बघा पहिली बॉटल. आता ह्यात किती आहेत ते बघूया आपण.
आपली शिकार, आपली शिकार भेटलेली आहे अशा प्रकारे. बघा गाईज, मस्त ना आई ना.
फरसाण संपला ना,
असं संपलं आपलं, कधीच संपलं. काढा ना एक एक असं एकाच ह्याच्यात ठेवा ना तर.
ही पहिलीच बॉटल आहे, आता अजून तीन बाकी आहेत.
बघा, अरे अरे ते बघ,
तिथल्यांना नाव सांग ना मग तुझा.
आणि ह्याला काय बोलतात,
पिटलांड्या.
अरे जिली पकड त्याला.
दाखव दाखव.
गावात मी इथं ना कांडाला पाहिजे होतं.
तिकडे आपण एक लावली होती बॉटल, पण त्याच्यात मासेच नाही आले. मग आता जागा बदलतोय आपण. ह्या बॉटलच्या बाजूला एक लावतोय, इथे मासे जास्त दिसतात. इथे आपण आता जागा बदलूया आणि इथे बघूया.
बघ असं शांत नाही बघ, पाणी हलचललं. मासे एक दिसलाय का? एक पण गेला दिसला, गेला गायब झाला.
ही एक बॉटल आणि त्याच्या बाजूला आता आपण दुसरी बॉटल लावले. बघूया. पहिल्या बॉटलमध्ये आपल्याला हे बघा इतके मासे भेटलेत. आता ह्या दोन मध्ये बघूया. शांतता पाहिजे, पण आम्ही इथे उड्या मारून मारून पाण्याची वाट लावली, त्याच्यामुळे मासे थांबत नाहीये तिथे. तर बघूया इथे सापडतात का, नाही तर आपण मग निघून जाऊ.
आलेत ना? आहेत. अरे एक आली रे, एक आले, दोन आलेत. वा
ही दुसरी बॉटल आहे आपली आणि ह्याच्यात किती आहेत?
दोन.
छोटे छोटे आहेत ह्यात.
नाही हाय हाय बे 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 उडी मारला.
ए, हा बाबा
ह्याला काय ह्याला काय मेला वाटतं.
रे ह्याला आहे काय?
हा मेला म्हणून तर मासं नाही जात.
नाही नाही जिवंत आहे. हा बाबा
हवा कसला अरे कुठं मेला?
जिवंत आहे.
हाय
हा झालं आता.
लावून ठेव ना, उद्या बघू आपण.
कशाला उद्या?
मरणार तर नाही गावणार त्याला.
बघ हवा आता बघ, आता बघ चालेल.
कांडाला नाही उद्या आयुष आला तर,
बाबू टाक त्यांना.
उद्या आयो आला नाही कांडाला नाही.
ओ घाई घाईत लावलेली आहे आणि काय फरसाण काय खाणं काहीच नाही.
ह्या बॉटलीमध्ये काय दुसरा माशाचा प्रकार सापडलाय आपल्याला, खरजू. खूप बारीक आहेत.
दिसत नाही का?
हो.
दोन होते ना?
हा
कुर्ल्या.
एक मासा आहे जिवंत आहे.
हा मग आणखी नाही.
थांब थांब, हा हे घेऊन या. तिकडे आपल्या दुसऱ्या पंटरला काहीतरी भेटलंय. काय काय आतमध्ये
मासा, एक मासा आणि दोन कुर्ल्या.
हा बा बा बा
बघा. हा खरजू काय? थांबा थांब
दोन आहेत की काय?
दोन आहे.
हा दोन आहेत वा.
थांबा थांबा, त्याने पण इथे चालू केलं एक साथ.
बघ बघ बघा कुर्ली बाहेर बघा.
जर पिझ्झा बॉटल पकडतो, बॉटल पकडतो, कुर्ली पकडता.
हा बघा
टाक ते.
खरजू टाक ते पाण्यात. जिवंत आहेत ना?
हम्म.
हम्म.
हात काढ, पाय काढ, पाय काढ,
हम्म.
आणि आपली
पाय काढ.
कुर्ल्या.
ए देखो कुर्ली.
कुर्ली कुर्ली
अंगडा बघा तिचा.
काय काय सापडलं आपल्याला आज?
कुर्ली
कुर्ली आणि मासा.
आणि हे काय हातात?
खजूर दोन खजूर पिठलांड्या दोन कुर्ल्या.
खरजू.
खुरजू ना?
हा खज
हा खरजू कुर्ला घ्यायच्यात वेगळ्या काहीतरी
खरजू खरजू. ठीक आहे, घ्या.
हातातूनच घे.
हातात नाहीच घ्या तू.
आणि मी चावती चावती
सोड नाही तर केवढ्या बारक्या आहेत त्या.
मिरी सोडी की.
अरे पण काय दिसत पण नाही.
तुम्ही जर बॉटल लावताय तर तिकडे तुम्ही पोहला नाही पाहिजे, तुम्ही तिकडे तुमचा तिकडे वावर नाही पाहिजे, तर तिकडे मासे फसतात. पण तुम्ही तिकडे पोहत असाल तर खूप कमी फसतात, एक दोन असेच फसतात. ज्या जिकडे आम्ही पोहत होतो तिकडे एक दोनच मासे फसले, पण जिकडे आम्ही पोहत नव्हतो तिकडे जंगलात एक लावून ठेवलेलं ते एकाच बाटलीत दहा बारा मासे भेटलेत. आणि जिकडे आम्ही पोहत होतो तिकडे काहीच नाही भेटले, म्हणजे एक दोनच भेटले. तर अशा प्रकारे यांचं गणित आहे. फरसाण टाकलात, भात टाकलात, अशा काही गोष्टी आहेत ते टाकल्यात आणि बॉटल लावून ठेवलात तर मासे आपोआप सापडतात इकडे. तर आता आपण जाऊया.
तुम्ही पाच पाच सेकंदाचे व्हिडिओ बनव.